नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी काही वाचन करणार आहे. ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचं वाचन गुरूपोर्णिमा. मानवी जीवनात आशा निराशा येत असते, सुखदुःख चालू असतात. अशा वेळी आपला असं आपल्याला समजून घेणारं, चांगलं मार्गदर्शन करणारं कोणीतरी हवं असतं, ते म्हणजे गुरु. आपले आई वडील आपले गुरु असतात, ते मुलांचे शुभचिंतित असतात. पण गुरु हा सामान्यपेक्षा मनाने आणि बुद्धीने प्रगल्भ असतो, विशाल मनाचा साक्षात्कारी असतो. माणसाचे आचरण शुद्ध आणि शांतता मार्गाने जाण्यासाठी त्याला प्रवृत्त करतो, समाधानाने जगण्याचा मंत्र देतो. गुरुशिवाय विद्या नाही असे आपण म्हणतो. माणसाच्या हातून चांगले कर्म गुरुच्या उपदेशानेच होते. ग्रंथ हे आपले गुरु आहेत, म्हणूनच रामायण, महाभारत हे ग्रंथ आपण पुजतो. या ग्रंथाद्वारे अखंड ज्ञान आपल्यापर्यंत पोचणा पोचवणारे सर्वश्रेष्ठ गुरु म्हणजे महर्षी व्यास. व्यासांनी महाभारत पुराणे लिहिली. त्या व्यास महर्षींना वंदन करणे, त्यांची पूजा करणे ही पद्धत तेव्हापासून सुरू झाली. तो दिवस म्हणजे आषाढ शुद्ध पौर्णिमा, म्हणजेच व्यास पौर्णिमा, म्हणजे गुरूपोर्णिमा. आपण ज्यांच्याकडून ज्ञान प्राप्त करतो, आपल्या आयुष्याला आकार देतो, ते त्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरूपोर्णिमा. आपल्या भारतीयांना रामदास स्वामी, गुरु नानक, संत कबीर, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत मुक्ताई, गौतम बुद्ध असे अनेक संत आपल्याला ज्ञान देऊन गेले. आजही त्यांचे अभंग, त्यांचे चरित्र आपल्याला सन्मार्ग दाखवीत असतात. महाभारतातील श्रीकृष्णाने च्या पूर्ण पूर्णत्व पूर्णावताराने अख्ख्या जगाला उपयोगी पडेल अशी शिकवण दिली आहे. जीवनातला आनंद कसा रसिकतेने घ्यावा इथपासून ते कर्तव्य कठोर बनून दुष्टांचे निर्दालन कसे करायचे इथपर्यंत धडे श्रीकृष्णाने त्याच्या कर्तृत्वातून घालून दिलेले आहेत. त्यांची शिकवण कालातीत आहे. म्हणूनच गीता ही हजारो वर्ष झाली तरी आजही मार्गदर्शक ठरते. गौतम बुद्धांनी मानवाच्या कल्याणाचा मार्ग शोधण्यासाठी अनेक मैल प्रवास केला, अनेक देश फिरले, अनेक अनुभव घेतले, माणसाला हवा असणाऱ्या सुखाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. या सगळ्याचं चिंतन करीत ते बोधिवृक्षाखाली बसले.
तेव्हा त्यांना वैशाख पौर्णिमेला ज्ञान प्राप्त झालं. दुःखाचे मूळ नाहीसे करण्यासाठी साठी मार्ग सोडण्यास त्यांनी जगाला अहिंसा, सत्य आणि शांतीचा मार्ग दाखवला. ती ही वैशाख पौर्णिमा म्हणजे बुद्ध पौर्णिमा, ही गुरुपौर्णिमाच. गया, सारनाथ, नालंदा या ठिकाणी धम्म मार्ग दाखवणारी स्त्री स्त्रीस्थळी दर्शन ही खास खास यात्रा असते. शिखांचे गुरु गुरु नानक, महाराष्ट्रात शिर्डीचे साईबाबा, दत्तगुरूंची स्थानं ही आपल्याला पूजनीय आहेत. धर्माशिवाय माणूस असत नाही, तसा गुरुशिवाय माणूस असत नाही. म्हणूनच गुरूपोर्णिमा ही व्यासांना वंदन करणारी आहे. व्यासांनी लिहिलेल्या महाभारतात जे आहे ते सर्व ठिकाणी आहे. महाभारतात नाही ते कुठेच नाही. म्हणून या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा म्हणण्याची उचित पद्धत आहे. माणसाला त्याच्या आयुष्यात सतत कुठली ना कुठली माहिती हवी असते. त्याला त्याच्या वाडवडिलांकडून, अनुभवी नातेवाईकांकडून, शिक्षकांकडून तो सतत ज्ञान मिळवीत असतो. कितीतरी जाणकार श्रेष्ठ व्यक्ती आपल्याच घरात असतात. पण आजकाल जमाना बदललाय. कुटुंबातली माणसं विखुरली आहेत. खरं ज्ञान पुरवणारी माणसं आसपास राहिलीच नाहीत. माणसाला त्याच्या प्रवासात पावलोपावली गुरुची गरज आहे. इंटरनेटच्या युगात जग जवळ आलं, पण आपली माणसं आपल्या जवळ नाहीत. संघर्ष वाढलाय, स्पर्धा वाढली आहे. घट्ट पाय रोवून उभं राहण्याचं बळ हवं आहे. माणसं गुरुवर श्रद्धा ठेवून वाटचाल करीत असतात. गुरु म्हणेल ती पूर्व दिशा. आज याच लोकांच्या श्रद्धेचा फायदा घेऊन बाजारू गुरु आपली दुकानं मांडून बसले आहेत. लोकांची फसवणूक होत आहे. अशा वेळी आजच्या युगात गुरुची जागा पटकावणारं गुगल हे ॲप अवतरलं आहे. म्हणजे गुगलवर तुम्हाला हवी ती माहिती मिळते. मनात प्रश्न निर्माण झाला की गुगलवर टाकावा आणि माहितीचा खजिना हातात यावा, असं अद्भुत यंत्र हाती आलं आहे. माणसाच्या जीवनात आशादायी वातावरण निर्माण झालंय, तरी मनाला समाधान देणारे, पूर्णत्वाकडे नेणारे ज्ञान अध्यात्मात आहे. गुगलवर अध्यात्माचं ज्ञानही मिळत आहे. माणसाच्या जडणघडणीत प्रत्येक टप्प्यावर विविध साधनं उपलब्ध होत आहेत. या सगळ्याचा उगम वेदशास्त्रात आहे. व्यासांनी वेद पुर पुराणे लिहून चिरंतन ज्ञानाचं भांडार उघडं केलं आहे. वेळोवेळी त्याची प्रचिती येत असते. म्हणूनच महर्षी व्यासांना वंदन आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.